जनतेचा आधार, लेखणीची धार, आज की तेज खबर, आपले न्यूज चॅनल जवळ.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
हुपरीला भंगार गाड्या सोडतात, एसटीच्या ढिसाळ कारभाराविरोधात ग्राहक कल्याण फाउंडेशनचा इशारा. प्रवाशांच्या सेवेसाठी असलेली राज्य परिवहन एसटी महामंडळाची वाहतूक व्यवस्था सध्या पूर्णपणे कोलमडल्याची चित्र हुपरी परिसरात दिसून येत आहे. विशेषतः कुरुंदवाड डेपोमार्फत हुपरीकडे पाठवण्यात येणाऱ्या जुनाट व नादुरुस्त बसांमुळे प्रवासी त्रस्त झाले असून हुपरीला मुद्दाम भंगार गाड्या सोडल्या जात आहेत, असा गंभीर आरोप प्रवाशांकडून होत आहे. वेळेत बस न येणे, ऐनवेळी गाड्या रद्द होणे, सतत बिघाड होणाऱ्या बस, अस्वच्छता तसेच कर्मचाऱ्यांकडून होणारी उद्धट वागणूक यामुळे प्रवाशांचा संयम सुटत चालला आहे. या संदर्भात अनेक वेळा लेखी, तोंडी व दूरध्वनीद्वारे तक्रारी करूनही वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून कोणतीही ठोस कारवाई करण्यात आलेली नाही. याची तीव्र प्रचिती आज सायंकाळी हुपरी बसस्थानकात आली. सायंकाळी 5 ते 7 या वेळेत कुरुंदवाडकडे जाणारी एकही बस न आल्याने महिला प्रवासी, विद्यार्थिनी व नोकरदार महिला तब्बल 2 तास बसस्थानकात अडकून पडल्या. हा त्रास रोजचाच झाला आहे. हुपरीला कायमच जुन्या व बिघडलेल्या बस पाठवतात, अशी संतप्त प्रतिक्रिया महिलांनी व्यक्त केली. या घटनेची दखल घेत ग्राहक कल्याण फाउंडेशन कोल्हापूरच्या पदाधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष बसस्थानकात भेट देऊन प्रवाशांच्या अडचणी जाणून घेतल्या. हुपरी बसस्थानकातील तक्रार पुस्तिकेत अधिकृत तक्रार नोंदवण्यात आली. तसेच संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता कोणताही प्रतिसाद मिळाला नसल्याचे फाउंडेशनने सांगितले. प्रवाशी ग्राहकांच्या हक्कांची सर्रास पायमल्ली होत असून हुपरीसारख्या ठिकाणी जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले जात असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. कुरुंदवाड डेपोतील संबंधित अधिकारी व कर्मचाऱ्यांवर तात्काळ कारवाई करून दर्जेदार व नियमित बस सेवा सुरू केली नाही तर ग्राहक कल्याण फाउंडेशन कोल्हापूरच्या वतीने सनदशीर मार्गाने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा जिल्हाध्यक्ष अरुण यादव यांनी दिला. यावेळी मोठ्या संख्येने प्रवासी व फाउंडेशनचे कार्यकर्ते उपस्थित होते.